महाराजांचं स्मारक नांदेड शहरामध्ये व्हावं ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाची गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे. सर्वच महापुरुषांचे स्मारक नांदेड शहरामध्ये आहेत, आपण सगळे जाणता. फक्त रविदास महाराजांचं स्मारक नांदेड शहरामध्ये नाही आणि नांदेड शहरामध्ये चर्मकार समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी रविदास महाराजांची जयंती खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होते, आपण त्या सगळे तुम्ही साक्षीला आहात त्याच्या. आणि ती जयंती I T I ते शक्तीनगर या ठिकाणी हा रस्ता पूर्ण ब्लॉक होतो. एवढा मोठा समाज असताना रविदास महाराजांचं स्मारक नाही, ही फार शहराच्या दृष्टिकोनातून लाजिरवाणी बाब आहे. ही आम्ही प्रशासनाच्या लक्षणा दर्शनास आणून देऊ निदर्शनास आणून देऊ इच्छितो. आणि त्यामुळं आम्ही आता हे चर्मकार समाजानं सुरुवातीचं आंदोलन एक धरणे म्हणून आपण केलेलं आहे. दर आता उद्या आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, म्हणून एकाच दिवसामध्ये हे आंदोलन आपण फार छोटे खाणे का होईना एक प्राथमिक स्वरूपामध्ये म्हणून आज आपण हे आंदोलन राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने उभं केलंय. आणि खूप मोठ्या प्रमाणात चर्मकार समाज आहे. येणाऱ्या काळामध्ये जर प्रशासनाने एवढ्यावर नाही ऐकलं तर फार मोठं आंदोलन, मोर्चे, धरणे, निदर्शने, उपोषणे, जे जे काही लोकशाही मार्गाने आंदोलन करता येईल ते राष्ट्रीय चर्मकार संघ निश्चितच करेल. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कारण मी नांदेड जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधींना मी विनंती करतो राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं की आपण सगळे आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असता, आजही आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. तसेच आपण सर्वच लोकप्रतिनिधींनी मिळून या समाजा समाजाच्या मागणीला पाठिंबा द्यावा आणि संत रविदास महाराजांचं स्मारक ही जी गांधी पुतळ्याच्या बाजूला जी पाण्याची टाकी पाडण्याचं जे काम चालू आहे त्या ठिकाणी करावं, जेणेकरून येणारी मिरवणूक या ठिकाणी स्टॉप होईल. आणि इथं गुरुद्वारा असल्यामुळं गुरुद्वाऱ्यामध्ये गुरु ग्रंथ साहेबमध्ये महाराजांचे अनेक अभंग आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये शीख बांधव सुद्धा आम रविदासांना मानतात आणि देश विदेशातून चर्मकार समाज तसेच शीख समाज गुरुद्वाऱ्यामध्ये दर्शनासाठी येतो. या सगळ्यांसाठी ही जागा अतिशय उपयोगाची होईल आणि सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या नांदेडकरांना त्या नांदेडच्या सौंदर्यामध्ये आणि नांदेडमध्ये जर इथं जर स्मारक झालं तर नांदेडच्या सौंदर्यात एक अभिमानाचा तुरा रोवला जाईल, म्हणून आम्ही ही मागणी या ठिकाणी करीत आहोत. आपण सगळ्या मी परत एकदा सगळ्या लोकप्रतिनिधींना नांदेडमधील विनंती करतो की आपण या चर्मकार समाजाच्या मागणीला साथ द्यावी आणि आपण ही मागणी पूर्ण करण्यासाठी प्रशासनामध्ये, मुख्यमंत्र्यांकडं, नगरविकास मंत्र्यांकडं, सगळ्यांकडे आपण त्याचा पाठपुरावा करावा अशी मी सर्वांना विनंती या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो.